पूर्णा शिक्षण समिती पूर्णा संचलित अभिनव विद्याविहार प्राथमिक आणि माध्यमिक शाळा या ठिकाणीच भरते. या शाळेला म्हणजे जेव्हा दुपारी 12 वाजता विद्यार्थी सोडले जातात तेव्हा 1000 ते 1200 विद्यार्थी या शाळेतून बाहेर येतात आणि हे विद्यार्थी जेव्हा बाहेर येतात तेव्हा हा मुख्य रस्ता आहे आणि या मुख्य रस्त्यावर प्रचंड वाहतुकीची कोंडी होते. वाहनधारक प्रचंड वेगानं वाहनं नेतात. या संदर्भात मी संस्था अध्यक्ष, तहसीलदार व शिक्षण विभागाचे विविध कर्मचारी आणि पार महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सुद्धा तक्रार केली की या शाळेला पूर्व आणि पश्चिम बाजूकडून दोन रस्ते आहेत जे की अनधिकृतरित्या शाळेनं बंद केलेत, ते उघडले पाहिजेत. शाळेची माझ्याकडे पोच आहे. 18 जून 2020ला त्यांना सांगितलं होतं की रस्ते उघडा, पण हे यांच्याकडे नॉन टीचिंग स्टाफ नाही आणि स्वतःच्या डोक्याला खुराक वाढवून घ्यायचा नाही 3 गेट करून, म्हणून त्यांनी हे सगळं प्रकरण थोपवत चालले. पण एखाद्या दिवशी जर एखादं बालक गेल्यानंतर हे प्रशासन जागं होणार आहे का? या रस्त्यावर परवाच्या दिवशी 18 टायरची गाडी जात होती, त्यावेळी म्हणजे पोलीस प्रशासनाचा अधिकारी नाही. शाळेला सांगितलं की पोलीसला किंवा अन्य यंत्रणेला सांगा या ठिकाणी वाहनांवर कारवाया करायला. 12 ते 12:30 हा रेस्ट्रिक्टेड झोन केला पाहिजे. नगरपालिकेने या ठिकाणी रबर स्पीड ब्रेकर बसवले पाहिजे. कुठलीच कारवाई होत नाही आणि संस्था मात्र पत्र देत नाही. त्यामुळे असं वाटतं की कुठे प्रशासनासोबत या शाळेचे मुख्याध्यापक आणि संस्थेचे पदाधिकारी कुठे मिक्स आहेत की काय, का ह्यांचा काही दुसरा वेगळा हेतू आहे, याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
प्रशाला पूर्णेच्या मुख्य रस्त्यावर आहे, त्यामुळे सकाळची शिफ्ट 7:30 ते 12:30 अशी आहे. जेव्हा 12:30ला माझी शिफ्ट सुटत असते तेव्हा मोस्टली माझ्या विद्यार्थ्यांचा जो फ्लो आहे तो मुख्य रस्त्याने मुख्य गेटातून बाहेर पडत असतो. या मुख्य रस्त्यातून बाहेर पडत असताना शाळा मुख्य रस्त्यावर असल्यामुळे अनेक जोरात येणाऱ्या वाहनांचा मुलांना त्रास होतो. याच्यातून कधीमधी अपघातही होण्याची शक्यता असते. या सर्व गोष्टी टाळण्यासाठी याच्या अगोदर एक माझ्याकडं एक पालकाचा अर्ज आलेला आहे. त्यांनी असे याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की तुमच्या शाळेचे दोन पूर्व आणि पश्चिमेकडचे गेट जर तुम्ही जेव्हा विद्यार्थ्यांची शाळा सुटल्या जाते तेव्हा जर खुले केले तर तुमचा जो मुख्य गेटवरचा जो प्रश्न आहे हा मार्गी लागतो, असं त्या पालकांचा अर्ज आहे. त्या पालकांच्या अर्जावर आम्ही काळजीपूर्वक विचार करू, त्यांच्या या अर्जाला आम्ही न्याय देण्याचा प्रयत्न करू.
विद्यार्थी रोड सुरक्षा वाहतूक व्यवस्था बाबत आज मी पूर्णा शहराच्या मुख्य रस्त्यावर पाहणी केली. या कार्यालयाच्या बाजूलगतच कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय व रोडच्या पलीकडच्या भागात अभिनव विद्यालय असे दोन शाळा आहेत. त्यापैकी अभिनव विद्यालयामध्ये जवळपास 1000-1500च्या 1600च्या जवळपास विद्यार्थी संख्या आहे. शाळेची वेळ जी आहे प्राथमिक आणि माध्यमिक दोन शिफ्टमध्ये आहे. त्यामध्ये ही शाळा दुपारच्या वेळेस म्हणजे मध्यंतर 12-12:30ला जे शाळा सुटते, शाळा सुटल्यानंतर एकदम विद्यार्थी रोडच्या बाजूने मोठ्या प्रमाणात येतात आणि पूर्णा शहराचा जे भाग आहे, जो मुख्य रस्ता आहे, मुख्य रस्त्यावर वाहनाची मोठ्या प्रमाणात वर्दळ आहे. तर भविष्यामध्ये या रोडवर दोन्ही बाजूला, शाळेच्या दोन्ही बाजूला एक गतिरोधक असणं गरजेचं आहे. कारण जी वाहने मोठ्या प्रमाणात इथून वाहतात म्हणजे जातात, तर ती त्यांच्या एखाद्या वेळेस अघटित घटना होऊ शकतं आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं, एखाद्याचं जीवितहानीसुद्धा कदाचित होऊ शकतं. यामुळे नियंत्रण म्हणून या शाळेच्या मुख्याध्यापकांनी व येथील जे रस्ते वाहतूक किंवा रस्त्याबाबत जे काही इथले जे प्रशासन आहे त्यांनी तात्काळ याची भूमिका घेऊन दोन्ही बाजूला गतिरोधक बसवणं आणि गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर पलीकडच्या बाजूमध्ये आनंदनगरच्या बाजूला त्या ठिकाणी सुद्धा एखादं गतिरोधक असणं गरजेचं आहे.